आज मरखेल येथे लॉयन्स नेत्र रुग्णालय नांदेड व प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे मित्र परिवाराच्या वतीने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून काँग्रेसचे नेते प्राध्यापक रवींद्र वसंतराव चव्हाण, कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मुखेडचे माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर होते. यावेळी काँग्रेसचे तालुका अध्यक्षा श्वेता पाटील वनाळीकर, माजी नगराध्यक्ष मोगलाजी चिटवारसह अनेक काँग्रेसचे नेते व पदाधिकारी, रुग्ण यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पांडुरंग पाटील सुमूरकर, भरत पाटील मरखेलकर, सय्यद हबीब सर यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे संयोजक देगलूर महाविद्यालय देगलूरचे उपप्राचार्य प्राध्यापक उत्तम कुमार कांबळे यांनी केले. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
दीपाली पाटील पाटील मरखेल करता.
खरंच आयोजन केलं. खरं तर त्यांचं नाव सर्वात पहिलं घेतलं घेतलं पाहिजे प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे सर यांनी. खरं तर मरखेल गाव आम्ही त्यांना म्हटलं विचारलं की बुवा आपण मरखेल गाव का निवडलं शिबिरासाठी, देगलूर वगैरे खूप चांगलं होतं. पण त्यांनी सांगितलं देगलूर तर शहर आहे, आजूबाजूला यायला लोकांना सोपं आहे, पण मरखेल एक देगलूर पासून दूर गाव आहे आणि त्या ठिकाणी जाऊन जर आपण शिबिर घेतलो तर त्या कुठेतरी आम्हाला आम्ही ज्या हेतून इथं शिबिर घेत आहोत, शिबिर घेण्याचा फायदा कुठेतरी आम्हाला देण्यासारखं होईल आणि रुग्णांची सेवा केल्यासारखं आपल्याला त्या ठिकाणी जाणवेल. आणि खरंच उत्तमकुमार कांबळे सरांनी एक समाज उपयोगी काम आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपणही काही समाजाचं देणं लागतो या उद्देशाने त्यांनी आपल्याला या ठिकाणी सेवा करण्याचं धाडस या ठिकाणी केलेलं आहे. आज आपण बघतो मागच्या चार महिन्यापूर्वी या ठिकाणी हनुमंतरावजी बेटमोगळेकर साहेब, माननीय आपले दिवंगत खासदार स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब, ही सर्व मंडळी आपल्या या ठिकाणी स्टेजवरची जी सर्व प्रमुख मंडळी होती भेटायला आली होती. आपण मोठ्या आशीर्वादानं, मोठ्या उल्हासानं खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबांना आशीर्वाद रूपी मतदान देऊन मोठ्या मताधिक्यानं या नांदेड जिल्ह्याचे खासदार म्हणून आपण निवडून दिला. पण काळाला, नियतीला मान्य नव्हतं आणि नियतीनं आपला माणूस आपल्यातून या ठिकाणी हिरावून घेतला. आज या ठिकाणी आपण बघत असताना निश्चितच आपला आशीर्वाद रूपी जो मायेचा हात आहे, मला आशा आहे की वडिलांचं छत्र गेल्यावर सुद्धा आपला मायेचा हात असाच माझ्या पाठीवर राहील, एवढी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. आज आपण जे बघत आहात स्टेजवर जी बसलेली मंडळी सगळी आहे ती तन्मना तन्मा तळमळीने या ठिकाणी लोकांची सेवा करण्यासाठी काम करत आहे आणि एक चांगली भक्कम टीम या ठिकाणी आमच्याकडे तयार झालेली. आज बरीचशी माणसं या ठिकाणी काँग्रेसमधून बाहेर पडल्यानंतर आज बऱ्याच माणसांना प्रश्न पडला होता की बाबा या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेसचं काय होईल.
आणि त्या ठिकाणी वसंतराव चव्हाण साहेबांनी सांगितलं की बाबा काँग्रेसचा झेंडा मी हाती घ्यायला तयार आहे आणि काँग्रेसची वजन माझ्या खांद्यावर घेऊन मी या ठिकाणी काँग्रेस वाढवण्याचं काम नांदेड जिल्ह्यामध्ये करणार आहे. आणि तेवढ्याच तोला मोलाची साथ स्टेजवर बसलेले आमचे सर्व हनुमंत मामा असतील, मोगलाजी यांना सगळे सर्व जी पदाधिकारी मंडळी आहे आणि त्यांनी केलेली मेहनत आणि आपण त्यांना दिलेली साथ ही निश्चितच आपल्याला या फळाला आली होती. आज या ठिकाणी कांबळे सरांनी जे जनभावनेचं रोपटं लावलेलं आहे, निश्चितच मी कांबळे सरांना शुभेच्छा देतो की आपण अशीच समाजसेवा ह्याही पुढे चालू ठेवावी. आणि आपण जो शिबिर घेतला आणि मी इथं जे डॉक्टरांचा आम्ही सत्कार केला ते लॉयन्स क्लबच्या सर्व डॉक्टरांचे या ठिकाणी आभार मानतो की आपण मरखेल सारख्या गावात येऊन आमच्या इथल्या रुग्णांना सेवा देत आहात. आपण चांगल्या प्रकारे त्यांना नेत्र तपासणी करावी आणि गरज असेल कांबळे सर जास्तीत जास्त लोकांना त्या ठिकाणी नेऊन आपण ऑपरेशन करून आणावे, एवढी या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्तम आहे, नावच उत्तम आहे. कार्यक्रम सुद्धा अतिशय उत्तम पद्धतीचा घेतला आहे, त्याबद्दल आम्हाला काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून अतिशय मला आनंद झालेला आहे. उत्तम कुमारजी कांबळे, प्रामाणिकपणानं आपण जनमानसाची सेवा करावी म्हणून आपण कोरोनाच्या काळामध्ये किट वाटप केला, त्यानंतर रक्तदान शिबिर घेतला, आता नेत्रदान शिबिर, नेत्र तपासणी शिबिर घेत आहे. नेत्र शिबिर घेतल्यानंतर नेत्र तपासणी, नेत्रदान किंवा असं कुठं जर त्यांना चांगल्या गोष्टीचा तुम्हाला अवलोकन करण्याची पहिल्याच पासून सवय आहे, त्यामुळे त्या पुढची सवय सुद्धा लावून घ्याल. बंडू पाटलांनी उर्फ आमचे प्राध्यापक नरेंद्र चव्हाण यांचं नाव आहे, दुमत होऊ नये त्यासाठी बंडू चव्हाण सुद्धा उर्फ नाव आहे. त्यामुळं प्राध्यापक उत्तम कुमार कांबळे यांना मी धन्यवाद देतो, तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही एक चांगल्या पद्धतीची जनसेवा करण्याचं काम आपण हाती घेतलेलं आहे. आणि मरखेल सारख्या ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये तर सर्व सुविधा उपलब्ध असतात, पण ग्रामीण भागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं नेत्रदान शिबिर घेऊन लोकांना नेत्र तपासणी करण्याचं जे शिबिर आपण घेतला, एक दृष्टी चांगली असली पाहिजे माणसाकडे. तुम्ही काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला, परवा माझ्या आणि कैलासवासी वसंतराव खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबांच्या उपस्थितीमध्ये आम्ही यांना काँग्रेस भाजपमधून काँग्रेसमध्ये प्रवेश दिला. काँग्रेसचं काम सुद्धा अतिशय चांगलं आहे, दृष्टिकोन चांगल्या दृष्टीने काम काँग्रेस पक्षाच्या लोक करतात याची जाणीव झाली म्हणूनच ते आमच्या काँग्रेस पक्षामध्ये आले. आणि तुम्हाला सुद्धा चांगल्या पद्धतीची जाणीव व्हावी, चांगली दृष्टी मिळावी आणि काँग्रेस पक्षाचं काम चांगल्या पद्धतीने पाहता यावं म्हणून त्यांनी नेत्रदान शिबिर ठेवलंय काय असं माझ्या मनाला वाटते. आपण असंच काम चांगल्या पद्धतीने चालू ठेवा, तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि आपलं तुम्ही उपप्राचार्य आहात, भरमसाठ पगार आपणाला आहे, त्यामुळे आपल्याला काय आता कमी नाही, परमेश्वराने चांगले ठेवले आपल्याला.
गरीब माणसाची प्रामाणिकपणानं सेवा केली तर तुम्हाला कधी काही कमी पडणार नाही. आणि मलाही खात्री आहे की तुमच्याच नावामध्ये उत्तम हे नाव वडिलांना, आई वडिलांना तुमचं उत्तम असं नाव ठेवलंय, तर उत्तम पद्धतीची सेवा या भागातली किंवा या लोकांची गरिबाची करा, एवढंच मी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आपल्याला उत्तम कुमारच्या संदर्भात आता जास्त बोलण्यापेक्षा एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपणाला खासदार कैलासवासी वसंतरावजी चव्हाण साहेबांना या काँग्रेस पक्षाचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली होती आणि तुम्ही दिला होता. या नांदेड जिल्ह्याचा खासदार म्हणून आपण सर्वांनी निवडून दिला होता. काँग्रेस पक्षाचा एक खंबीर नेता म्हणून आपण त्यांना निवडून दिला होता. पण आपलं दुर्दैव सर्वांचं, आपल्याला सांगायला हरकत नाही की या भागातल्या लोकांना मला ते आमच्या बायली की त्यातल्या आमची बहीण त्यांना असल्यामुळं मी दाजी दाजी म्हणून त्यांना बोलायचो आणि त्यांनी मला सांगितलं होतं, आपण खासदार झाल्याबरोबर मी दिल्लीला त्यांच्यासोबत गेलो, त्यांनी मला सांगितलं की दाजी तुम्ही लक्षात ठेवा, या देगलूरच्या भागातल्या सर्व कार्यकर्त्यांना सुद्धा लक्षात येऊ द्या किंवा लक्षात त्यांच्याही आहे, त्यांच्या मनामध्ये एक रुखरुख होती की आपला बिदर रस्ता मरखेलहून जाणारा अतिशय खराब आहे, पहिलं प्राधान्य आपल्याला काय द्यायचं असेल तर या रस्त्याला द्यायचं, हे मला त्यांनी बोलून दाखवलं आणि ते करायची त्यांची इच्छा राहून गेली. तर आपल्याला प्राध्यापक रवींद्र चव्हाणांना उर्फ बंडू पाटलांना माझं सांगणं आहे, वयाच्या वयाच्या वडीलकीच्या नात्यानं आम्हाला सांगणं आहे, विनंती आहे आपल्याला, आपण भावी खासदार व्हा, हे लोक आशीर्वाद देणार आहे. मेल्याचं लेकरू जित्याचं काय आपण म्हणता की जित्या जित्याच्या हाती म्हणल्यासारखं तुम्हाला सर्व आशीर्वाद देणार आहे, तुम्हाला खासदार करणार आहे. पण या भागातले प्रश्न जसेच्या तसे आहेत. बरेचसे लोक येतात, हे करतो ते करतो म्हणून सांगतात. आमच्याही तालुक्यातले लोक येऊन तुमच्या गावावर किंवा तुमच्या या भागावर असं मक्तेदारीनं बसलेले आहेत. ते कुठेतरी मक्तेदारी आता संपवायचं काम तुम्हाला पुढच्या काळामध्ये करायचं आहे आणि त्यासाठी म्हणून आपल्या सर्वांना एकजुटीनं काँग्रेस पक्षाच्या मागे ताकद उभी करायची आहे. त्यासाठी आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की हे सर्व करत असताना काँग्रेस पक्षाचा झेंडा आता आपल्याला खांद्यावर घेऊन सर्व समाजाच्या लोकांना सोबत घेऊन आपल्याला नेतृत्व करण्याची संधी आपल्याला पुढच्या काळामध्ये येणार आहे. त्यासाठी बंडू पाटलांना, बंडू चव्हाणांना माझी सांगणार आहे की प्रामाणिकपणानं ज्या पद्धतीने वसंतराव चव्हाण साहेब आपल्याला सर्वांना सोबत घेऊन चालले त्याच पावलावर पाऊल टाकून <clears throat> त्यांचे तुम्ही सोबत असल्यामुळं मला खात्री आहे की तुम्ही त्यांच्या पावलावर पाऊल टाकून सर्व समाजाला सोबत घेऊन गरीब माणसाची प्रामाणिकपणाने सेवा कराल, ही अपेक्षा <clears throat> आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला अपेक्षा मी व्यक्त करू इच्छितो. मित्र, जास्त वेळ झाला आहे,
तीस तीस वर्षापासून प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे म्हणजे मी आणि माझे सहकारी काहीतरी समाजाचं देणं लागत आहोत ही एक भावना ठेवून गरजवंतांना ज्या ज्या परिस्थितीमध्ये गरज होईल त्या परिस्थितीमध्ये आम्ही काम करत असतो. कोरोनाची भयान परिस्थिती आली. बावीस मार्च एकोणीसशे दोन हजार एकोणीसला ज्या आपल्याला संचारबंदी झाली, या संचारबंदीमध्ये मित्र परिवाराच्या वतीनं अन्नधान्याचे किट माननीय त्या तत्कालीन डीवायएसपी रमेश सरोदे धबडगे साहेब यांच्या मदतीनं आम्ही लोकांमध्ये वाटण्याचं काम केलं. या भागातल्या विद्यार्थ्याला एमपीसी युपीसी कडे वळलं पाहिजे यासाठी त्याचं विशेष मार्गदर्शन, त्यांच्या परीक्षा स्पर्धा परीक्षा घेण्याचं काम केलेलं आहे. या भागामध्ये स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त रक्ताची नाते नसली तरी रक्ताचे रक्त देऊन नाते निर्माण करण्यासाठी आमचा प्रयत्न रक्तदान शिबिर घेण्यात आलेला आहे. आणि हाच आमचा प्रयत्न राहिलेला आहे की आगामी निवडणुकीमध्ये अनेक लोक सध्या फिरत आहेत, आम्ही असं फिरण्यापेक्षा आम्ही काहीतरी गरजवंतांना देऊ हा आमचा प्रयत्न राहिलेला आहे. इथले वयोवृद्ध माणसं आहेत, त्यांच्या डोळ्यावर चरबी आलेली आहे, त्यांना दिसत नाही स्पष्ट, त्यांना दिसलं पाहिजे. आणि लायन्स क्लब नांदेड आणि आमच्या मित्रपरिवाराच्या वतीनं आम्ही असं नियोजन केलं की या भागामधल्या पाच पंचवीस शंभर लोकांचं जर आपण एक शस्त्रक्रिया तपासणी शिबिर जर केलं तर खऱ्या अर्थानं आम्ही धन्य मानू. तर आम्ही समाजाचं काहीतरी देणं लागतो आहोत, ही भूमिका आमची आहे. म्हणून समाजामध्ये जे गरजवंत आहेत ते शेवटच्या घटकाची आहे आणि काँग्रेसचा जो हात आहे तो हात सामान्य माणसाच्या पाठीवर राहिलेला आहे, सामान्य माणसाच्या मदतीसाठी हा हात राहिलेला आहे. म्हणून काँग्रेसची विचारधारा आहे, ही काँग्रेसची विचारधारा लोकांपर्यंत घेऊन जाण्यासाठी म्हणून आमचा प्रयत्न राहिलेला आहे. आणि याला बळकटी देण्यासाठी आपण सर्व मंचावरची माणसं उपस्थित आहात, त्याबद्दल मी आपल्या कृतज्ञता व्यक्त करतो. फार वेळ झालेला आहे, फारसं काही बोलत नाही, पण सामान्य माणसाला आपण मदतीचा हात देणारा आमचा प्रयत्न राहिलेला आहे आणि तो प्रयत्न यशस्वी होण्यासाठी माननीय वसंतराव चव्हाण साहेबांचे हात आमच्या पाठीवर होते, ते आता नाही आहेत. त्यांची ऊर्जा माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी भरून काढावी आणि सामान्य माणसाचा एक कणा निर्माण करावा, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि इथं फारसं न बोलता म्हणतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.